नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज मस्तपैकी मिरचीचं लोणचं बनवणार आहे. हे मिरचीचं लोणचं गावरान पद्धतीचं आहे, गावाकडच्या पद्धतीचं आहे, माझ्या आईच्या पद्धतीचं आहे. हे लोणचं तुम्ही अजूनपर्यंत बघितलं बी नसेल आणि खाल्लं बी नसेल. हे लोणचं केल्यानंतर मी त्याला आठ दिवसात माझी बरणी भरलेली संपती. इतका छान हे मिरचीचं लोणचं होत असतं. आता ही मिरची मी एकदम साफ करून धुवून घेतलेली आहे. आता ही मिरची आपल्याला देठं काढायची नाही, खाली चिरून घ्यायची, अशी अशी चिरून चिरून घ्यायची. ह्या मिरच्या मी अर्ध्या निम्म्या कमी तिखट आणि अर्ध्या निम्म्या तिखट घेतलेल्या आहेत. जरा लांबड्या ते मी कापून घेणार आहे आणि छोट्या छोट्या ते मी अशाच ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये मीठ मसाला भरावा म्हणून आपण सगळ्या मिरच्या अशा चिरून घेणार आहे. ह्याच्यामध्ये थोड्या तिखट आणि थोड्या बगर तिखट अशा मी घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्या तोंडाला छानपैकी चव येते. मी आता हे अशा सगळ्या मिरच्या चिरून दाखवते. त्यासाठी मी घेतलेले हे साहित्य, हे मी पावशेर मिरची घेतलेली आहेत, हे दोन लिंबू घेतलेले आहेत, हे जिरं घेतलेले आहे, हे थोडं काप अर्ध अर्ध कापून घेतलेलं लसूण आहे, हे ओबडधोबड केलेली मिरी आहे, हे मिरी नाही हे मोहरी आहे, ही मोहरी आहे, अख्खी मोहरी आहे, हे फोडणीसाठी घेतलेलं आहे, हे तेल आहे आणि हे मीठ आहे. मी आता हे सगळं चिरल्यानंतर आणि लिंबू कापल्यानंतर आपल्याला मी सर्व दाखवते. मी मिरचीला मस्तपैकी काप मारून असा मधून घेतलेला आहे. जेवढे मला शक्य आहे तेवढे मी हे का काप मारून घेतलेले आहे. काप मारल्यानंतर मिरचीमध्ये मसाला छान बसतो आणि एकदम छान. आता ही मी मिरचीची जी पद्धत आपणास दाखवणार आहे तुम्ही यूट्यूबवर अजून बघितलेलीही नसेल, कारण मी ही मिरची पूर्ण मस्तपैकी फ्राय करणार आहे. गॅस पेटवून आता मस्तपैकी मी ह्याला फ्राय करणार आहे. माझा हा एकदम आवडीचा तवा आहे. ह्याच्यामध्ये मी हे मिरची मस्तपैकी आपणास भाजून दाखवणार आहे. त्यासाठी मी थोडेसं तेल घालते. पहिले आपल्याला एकदम थोडं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर गरम तवा झाल्यानंतर आपल्याला ही मिरची मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायची आहे. खरपूस लाल लाल असे होईपर्यंत, काळे काळे त्याच्यावर डाग पडेपर्यंत आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायची आहे. मी हे एकदम चिरून मस्तपैकी घेतलेल्या मिरच्या आता तेलामध्ये टाकत आहे.
आणि मस्तपैकी आता बघा मी भाजून घेणार आहे. भाजल्यानंतर बारीक गॅसवर घ्यायच्या भाजून, एकदम फास्ट गॅस करायचं नाही. फास्ट गॅस केल्यानंतर नुसते वरून काळे होते ना, आतमध्ये तसंच राहत असते, म्हणून गॅस बारीक करायचा. मी ही जादा घेतलेली नाही, पाव किलोच मिरची घेतलेली आहे, कारण मी एवढा संपल्यानंतर अजून मी मिरचीचं लोणचं घालणार आहे. मी आता तात्पुरतं थोडंच घातलेलं आहे. हे बघा, ह्याला लगेच डाग पडायला लागले आणि ह्याला एकदम मिरचीचा ठसका नाकामध्ये जायला लागला, त्यामुळे मी आता हे नाकाला धरूनच रुमाल बांधूनच करत आहे, कारण हे भाजल्यानंतर एकदम तिखट लागत नाही आणि हलकं होतं, पचायलाही हलकं जातं. म्हणून हे छानपैकी लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. थोडा वेळ लागतो आपल्याला, पण आपल्या मिरचीचं लोणचं एक नंबर होत असतं. भाजायलाच याला वेळ लागतो, बाकी काय नाही. थोडंसं मध्यम ठेवा गॅस, म्हणजे आपलं भाजली चांगली जाईल मिरची. हे बघा, मिरची मी एकदम छानपैकी अशी भाजून घेतलेली आहे. ही मिरची भाजून आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. ह्या मिरचीमुळे एकदम ठसका यायला लागलेला आहे. आता मी तुम आपणास हे फोडणी घालून दाखवणार आहे. हे मी <coughs> लिंबूचे बिया अशा सगळ्या काढून घेतलेले. हे लिंबू मला मसाल्यामध्ये ह्या मिरचीच्या म पिळून घ्यायचे. हे मी आता आपणास थोड्या वेळानं फोडणी देताना दाखवते. आता मी फोडणीची तयारी करत आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये मी फोडणी घेणार आहे, कारण पातेल्यामध्ये मिरची मला वर खाली हलवता येईल, म्हणून मला जेवढं पाहिजे तेवढे मी ह्याच्यामध्ये तेल घातलेलं. त्याच्यामध्ये मी एवढी मोहरी घेतलेली ही घालते. मोहरी तडतडायला लागलेली आहे. त्यामध्ये आता मी हे एवढं जिरं घालते. दोन्हीही छान तडतडायला लागलेले आहेत. मग मी थोडेसेच लसूण घालणार आहे. ह्याच्यामधला लसूण छान लागतो खायला. लसूण नुसतं सेपरेट आपण काढून खाल्ला तरी चांगला लागत असतो. फोडणीसाठी मी लसणाच्या चार पाच कळ्या कापून घेतलेल्या आहेत, तेवढ्या घालत आहे. ही माझी फोडणी एकदम छान झालेली आहे. मी गॅस बारीक करून हे फोडणी तयार करत आहे.
मी आता हे सगळं माझं मस्तपैकी लाल झालेलं आहे, गॅस बारीक केलेलं आहे. आता ही थोडीशी मोहरीची डाळ मी घालत आहे याच्यामध्ये. ते घातल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं आपण मीठ घालायचं. सगळ्या फोडणीमध्येच घालायचं म्हणजे छानपैकी फोडणी बसते. मीठ याला जादाच घालायचं असतं. मीठ जादा घातल्यानंतर छानपैकी आपल्या मिरचीला चव येत असते. तुम्ही ही मिरची अवश्य एक वेळ करून पहा, एकदम छान लागत असते, तोंडाला चव येत असते. आणि मी हे जे देठं काढलेली नाही, ह्या देठाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण जसं वांग देठ ठेवून करतो ना, तशीच ही मिरची देठासकटच लोणचं बनवायचं, म्हणजे खायला एकदम चव येते. देठ धरून तोंडात घातलं तरी चव येत असते, म्हणून मी त्याचे देठ काढलेले नाही. हे आता माझी फोडणी छान बसलेली आहे. आता मी थोड्या वेळानं आपल्याला ह्याच्यामध्ये मिरची, लिंबू सगळं टाकून दाखवते. गॅस बंद केलेला आहे, थंड होण्यासाठी ठेवत आहे. ही माझी फोडणी तयार झालेली आहे. याचा वास इतका खमंग आणि छान सुटलेला आहे की लगेच खाऊस असे वाटत आहे. आता मी ह्याच्यामध्ये मी तयार करून भाजून घेतलेली मिरची घालत आहे. थंड झाल्यानंतरच मिरची घालायची, म्हणजे बुरशी लागत नाही. ही मिरची घातल्यानंतर आपण हे सगळा मसाला याला बसल असं हलवून घ्यायचं, एकदम एकजीव होईपर्यंत असं हलवून घ्यायचं. सगळा मसाला याला बसल्यानंतर आता एक नवीन आयडिया मी आपल्याला सांगते. मी ह्याच्यामध्ये आता लिंबू पिळणार आहे. हे बघा, लिंबू पिळल्यानंतर हा लिंबू मी ह्याच्यातच टाकणार आहे, कारण आपला ह्या मिरचीबरोबरच आपल्या लिंबाचं बी लोणचं ह्याच्याबरोबरच तयार होतं. आपण मिरचीबरोबर एक लिंबूचा तुकडा बी घेऊ शकतो आठ दिवसानंतर. सध्या हे लिंबू मी नुसते पिळून असे टाकणार आहे. एकदम खायला मस्तपैकी लागत असतात आणि खूप दिवस पण हे टिकत असतं. पण आपण असं पाण्याचा हात ह्याला लागून द्यायचा नाही, म्हणजे हे खूप दिवस टिकतं आणि खायला पण चवदार लागत असतं. मी हे दोन लिंबूच्या फोडी काढून घेतलेल्या आहेत, त्या मी ह्याच्यामध्ये घालत आहे. आता आपण सगळं घातल्यानंतर ह्याला सगळा मसाला लागण्यासाठी मी हाताचाच माझा वापर करत आहे. हे मिरचीच्या फोडी पण आठ दिवसांना आपण मस्तपैकी मऊ झाल्यानंतर भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबर खाऊ शकतो. आणि ह्याची आयडिया म्हणजे आपल्याला जेवताना ह्याची बरणी रोज घेऊन बसूस वाटते, कारण हे खाण्यातच इतका छान लागत असतं की बस मसाला भरून केलेला असते, त्यामुळे छान लागत असते. ही मिरचीला सगळ्या मी मसाला लावला. हा लिंबू पण आपला वाया जाणार नाही. हा लिंबू पण आपण आठ दिवसानं मऊ झाल्यानंतर आपण खाऊ शकतो. ही मसाल्याची मिरचीचं लोणचं माझं तयार झालेलं आहे. आता मी आपणास बरणीमध्ये भरून थोड्या वेळानं दाखवते.
हे माझं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आपण जेवढं चांगलं मिक्स करू तेवढं लोणचं हे छान लागत असतं. आणि आपल्याजवळ काचेची बरणी असली तर त्यामध्ये भरू शकता किंवा कुठलीही बरणी असली तर भरू शकता. कारण ही माझ्याजवळ जी बरणी आहे त्याच्यामध्ये मी भरत आहे, कारण हे लोणचं माझं आठ दिवसात संपून जाणार आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये भरत आहे. ही रोज बरणी जेवताना आपण घेऊन बसायचं आणि जसं मी सांगितलं तसं देठ हातामध्ये घेऊन मिरची खायची. बघा मिरची भाजल्यामुळे किती मऊसूत पडलेली आहे आणि खाण्यात पण एकदम मजा येणार आहे. मसाला पण आपला छान लागलेला आहे. मीठ, मसाला, तेल आपण सगळं घातलेलं आहे. एक नंबर आपला हे झालेलं आहे. म्हणून थोडेच मी केलेलं आहे, त्यामुळे माझी ह्या बरणीमध्ये अर्धच झालेलं आहे. जेवढं बसेल तेवढं माझ्या मी बरणीमध्ये ह्या घातलेलं आहे. आता याचं झाकण लावून आपण खालीवर असं करू शकतो. हां, हे माझं लोणचं लिंबू आणि मिरचीचं लोणचं माझं तयार झालेलं आहे. हे एक वेळ नक्की आपण करून पहा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करत राहा. म्हणजे मला नवीन नवीन रेसिपी बघ करण्यासाठी उत्सुकता वाटत असते, म्हणून आपण लगेच बघितल्या बघितल्या लाईक करा. हे बघा लोणचं किती छान झालेलं आहे. मी मन लावून एकदम केलेलं आहे, त्यामुळे करून नक्की पहा आणि खा. Thank you.